नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. अशी आपण खेकडा भजीची आज रेसिपी बनवणार आहे आणि खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही खेकडा भजीची आपण रेसिपी बनवणार आहे आणि झटपट अशी तयार होते. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि अशी ही रेसिपीची आपण आज सुरुवात करणार आहे. आणि आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे भज्यांची रेसिपी बनवतो आहे. अशा प्रकारे आपण आता खेकडा भजीची रेसिपीला सुरुवात करणार आहे. यासाठी आपण कांदे घ्यायचे आहेत आणि ती कांदे जी आहेत ती अशी कापून घ्यायची आहे. कांदे कशा प्रकारे कापायचे आहेत खेकडा भजीसाठी, यासाठी मी तुम्हाला हा कांदा जो आहे तो असा कापून दाखवते आहे. आता जे कांद्याला बुरशी होती ते सुद्धा मी काढून धुवून घेतलेली आहे ती. अशा प्रकारे आपण कांदा हा जो आहे तो असा चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची स्लाइस जी आहे ती अशी वेगवेगळे होतील. आणि अशी आपण त्याची सर्व स्लाइस जी आहे ती अशी साईडला अशी वेगवेगळे करून घ्यायची आहेत. आणि दुसरा सुद्धा कांदा मी अशाच प्रकारे चिरून घेतलेला आहे. आणि आपण याची स्लाइस अशी मोकळी सुटसुटीत करून घ्यायची आहे. भज्यांसाठी अशी मोकळी स्लाइस करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठाने कांद्याला पाणी सुटतं म्हणून आपण यामध्ये मीठ टाकलं आहे. आणि असं मीठ आपण याला मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले म्हणजे फक्त मिरची पावडरच घालणार आहे. लाल मिरची पावडरचाच आपण यामध्ये वापर करणार आहे. असे स्लाइस सर्व सुटसुटीत झाल्यानंतर आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही तिखट टाकू शकता. यामध्ये मी थोडीशी हळद घातली आहे आणि धनेसुद्धा यामध्ये घातलेली आहेत. दळून घेतलेले धने आहेत, थोडीशीच मिक्सरमध्ये दळलेली धने आहेत आणि बारीक बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे आणि थोडा हातावर स्मॅश केलेला ओवा आपण टाकलेला आहे यामध्ये. आणि जिरा पावडरसुद्धा आपण टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आता यामुळं कांदा जो आहे याला आपलं पाणी सुटलं जाईल. अशा प्रकारे आपण आता हे मिक्स करून घेतलं आहे.
असं मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये टाकलेली आहे. असे आपण टाकून घ्यायची आहेत कोथिंबीरसुद्धा. आणि तोपर्यंत आपल्या कांद्यालासुद्धा पाणी सुटणार आहेत. त्यातच आपण हे बेसन पीठ आणि ते तांदळाचं पीठ आपण यामध्ये वापरणार आहे. बेसन पीठ आपल्याला जसं लागेल त्या पद्धतीने आपण यामध्ये वापरणार आहे. म्हणजे आपल्याला बेसन पिठाचा अंदाज आपल्याला जेवढी भजी करायची आहे तेवढे तुम्ही अंदाजाने तुम्ही बेसन पीठ यामध्ये वापरू शकता. आता आपण यामध्ये ज्या पद्धतीने जेवढं आपल्याला कांद्याला पाणी सुटलं आहे तेवढ्याच पद्धतीमध्ये मी यामध्ये पीठ वापरणार आहे. असे हाताने मी मिक्स करून घेतलं आहे. आणि आता यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घातलं आहे. 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तर तुम्ही लगेचच घरामध्ये आपल्याकडे तांदूळ असतोच, तो मिक्सरमध्ये दळून लगेच आपण तांदळाचं पीठ तयार करू शकतो. आणि आता आपण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे जास्त सुकं वाटत असेल तर यामध्ये थोडा पाण्याचा शिपका मारला तरी चालेल, जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे. मला यामध्ये पाण्याची गरज पडलेली नाही आहे. मी त्या कांद्याच्या पाण्यातच आपलं हे पूर्ण पीठ जे आहे ते असं मिक्स झालं आहे आणि मी तेवढीच भजी यामध्ये तयार करणार आहे. आणि आता आपण यामध्ये सोड्याचा वापर केलेला नाही आहे. सोडा जर घातला तर जास्त तेलकट भजी होतात, त्यामुळे यामध्ये मी सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तरीसुद्धा आपली ही भजी जी आहे ती क्रिस्पी तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर भजी जी आहे ती अशी सुटसुटीत असे पीठ हे करून सुटसुटीत सोडायची आपण. अशी घट्टसर डायरेक्ट टाकायचा नाही आहे, गोळा टाकायचा नाही आहे, सुटसुटीत करून आपण ही भजी काढून घ्यायची आहेत. जे कांदा जो आहे तो असा मोकळा सुटसुटीत टाकायचा आहे, नाहीतर आपली भजी जी आहे ती क्रिस्पी होणार नाही आहेत. अशा प्रकारे आपण ही भजी जी आहे अशी तळून घ्यायची आहेत. अगोदर फुल गॅसवर मी तेल तापून घेतलेलं होतं आणि थोडंसं मीडियम करून आता ही व्यवस्थित अशी भजी आपण तळून घ्यायची आहेत आणि छान अशी तळून द्यायची आहेत. लालसर होईपर्यंत आपण अशी छान अशी तळून द्यायची आहेत, म्हणजे जेणेकरून ती आपली भजी जी आहे ती कुरकुरीत तयार होतील. आणि आता आपण ही भजी जी आहे ती अशी काढून घेणार आहे. मी या झाऱ्यामध्ये ही भजी काढून घेणार आहे. त्यातलं काही जरी तेल असेल तर ते थोडंफार निथळलं जाईल, म्हणून मी या झाऱ्यामध्ये पुन्हा ही अशी भजी काढून घेतली आहेत. खूपच छान अशी आपली भजी तयार झाली आहेत. ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
किती छान असा कलर आला आहे आपल्या भज्यांना, बघू शकता. आणि छान पण झाली आहेत. आणि आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहेत. टिश्यू पेपरवर मी अशी भजी काढून घेतली आहेत. अशी काढून घ्यायची आहेत आपण. आणि आता एकीकडे मी हिरवी मिरची जी आहे, पोपटी कलरच्या हिरवी मिरची मी ह्या भज्यांसोबत खाण्यासाठी तळलेल्या आहेत आणि या खूप टेस्टी लागतात, कारण ह्या तिखट नसतात, त्यामुळे भज्यांसोबत खाण्यासाठी अशी हिरवी मिरची मी तळून घेतली आहे. तुम्ही यासोबत सॉस आवडत असेल तर तुम्ही तो सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे आपली ही खेकडा भजी जी आहे ती कुरकुरीत अशी खेकडा भजी तयार झाली आहेत आणि छान पण झाली आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही खेकडा भजी तयार केली तर ती खूपच अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. पाण्याचा जर कमी वापर केला किंवा पाण्याचा वापर जर नाही केला तर एकच म्हणजे खूपच अशी कुरकुरीत होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.